नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक असा आहे की 10वी 12वी पास तरुणांना आपल्याला आता मिळणार आहे फ्रीमध्ये कम्प्युटर कोर्स आणि त्याबरोबर 15,000 रुपयांची मदतसुद्धा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या कोर्सविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे आणि हा कोर्स पूर्णपणे फ्री असल्यामुळे यामध्ये तुम्हाला कोणत्याही फीचा उल्लेख केलेला नाही आणि ही 15,000 रुपयांची मदत कशी आपल्याला मिळणार आहे हे सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. या व्हिडिओच्या मार्फत नक्कीच 10वी आणि 12वीच्या तरुणांना फ्री कम्प्युटर कोर्स मिळणार आहे, 15,000ही मिळणार आहे. तर हा कोर्स कुठे करायचा, कसा करायचा, तुम्हाला याची गरज कुठे भासणार आहे, भविष्यामध्ये याचा काय आपल्याला फायदा होणार आहे आणि याबद्दल अर्ज प्रक्रिया ही कशी करायची आहे, या सर्वांची माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, सर्व काही माहिती समजून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि याचा फायदाही सर्वांना होईल. तर चला मित्रांनो, कोणतीही वेळ न गमावता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्ही 12वी पास असाल आणि एखाद्या चांगल्या संगणक कोर्सच्या शोधामध्ये असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आता केंद्र सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल युवकांसाठी फ्री कम्प्युटर ट्रेनिंग योजना 2025 ही आता सुरू केलेली आहे. या योजनेतून आता पात्र विद्यार्थ्यांना संगणकाचं तांत्रिक ज्ञान शिकवण्यात येणार आहे आणि त्यामध्ये विशेष म्हणजे प्रशिक्षण हे मोफत प्रकारे देण्यात येणार असून प्रशिक्षण काळात विद्यार्थ्यांना 15,000 पर्यंत आर्थिक मदतही ही मिळणार आहे. ही योजना देशातील युवकांना डिजिटलदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबवली जात आहे. रोजगाराच्या संधी आणि वाढवण्यासाठी आणि तंत्रज्ञानाशी जोडण्यासाठी हा उपक्रम सरकारने राबवलेला आहे. जुलैच्या 2025च्या ताज्या अपडेटनुसार देशातील अनेक राज्यांमध्ये ही योजना अंमलात आणलेली आहे आणि मित्रांनो, याची अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. आजच्या काळामध्ये अनेक तरुणांना संगणकाचे ज्ञान घेण्याची गरज आहे आणि त्याचबरोबर ते शिक्षणासोबत डिजिटल कौशल्यही आत्मसात करू शकतील. अशा प्रकारच्या तरुणांसाठी ही योजना एक सुवर्ण संधीच ठरणार आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान शिकवण्याची आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास वाढवण्याची संधी मिळणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही याचा खूप मोठा फायदा हा होणार आहे. यामध्ये सरकारचा नेमका हा उद्देश आहे की सर्वांना डिजिटलदृष्ट्या सक्षम कम्प्युटर ज्ञान आलेले पाहिजे. त्या कारणामुळे ही योजना राबवण्यात आलेली आहे. 10वी आणि 12वी पास तरुणांसाठी ही सुवर्ण संधीच जणू आलेली आहे. फ्री कम्प्युटर ट्रेनिंग योजना 2025 ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त पुढाकारामधून राबवली जाणार आहे. ही योजना मुख्यतः 12वी उत्तीर्ण युवकांसाठी आणि 10वी उत्तीर्ण युवकांसाठी आहे. मित्रांनो, या कम्प्युटर कोर्समध्ये विद्यार्थ्यांना बेसिक कम्प्युटरपासून ते ॲडव्हान्स संगणक शिक्षण पूर्णपणे हे दिलं जातं. आजच्या डिजिटल युगामध्ये संगणक ज्ञान अत्यावश्यक झालेलं आहे. हे संपूर्णपणे लक्षात घेऊन ही योजना सुरू करण्यात आलेली आहे.
विद्यार्थ्यांना MS office, internet वापर, डेटा एंट्री, प्रोग्रामिंग यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये शिकवल्या जातात. याच्या प्रशिक्षणामुळे तरुणांना चांगल्या नोकरीची सुद्धा संधी उपलब्ध होतात. ही योजना देशातील बेरोजगार कमी करण्यासाठी जणू एक प्रभावी पाऊलच ठरत आहे. यामध्ये संगणकाची महत्त्वाची कौशल्ये म्हणजे मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील जसे वर्ड, एक्सेल, पॉवरपॉईंट आवश्यक कौशल्ये शिकवली जातात. सुरक्षितपणे इंटरनेट वापरण्याची माहितीही, ज्यामुळे ऑनलाईन प्रकारे जे धोके असतात ते टाळता येतात. डिजिटल व्यवहार कसे करायचे आणि सायबर सुरक्षेचे महत्त्व काय आहे यावर विशेष प्रशिक्षण दिले जाते. संगणकावर मराठी किंवा इंग्रजी टायपिंग करणे आणि ईमेल पाठवण्याची योग्य पद्धत ही शिकवली जाते. सरकारी पोर्टलवरती अर्ज कसा करायचा, माहिती कशी शोधायची याचेही मार्गदर्शन हे केले जाते. या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल साक्षरता निर्माण होते. मित्रांनो, हा जो कोर्स आहे तो साधारणतः 3 ते 6 महिन्याचा कालावधीचा पूर्ण होतो. या कालावधीमध्ये निवड झालेल्या युवकांना आर्थिक मदतही, प्रोत्साहन रक्कमही दिली जाते. प्रशिक्षण घेत असताना त्यांना दरमहा 15,000 रुपयेपर्यंत अनुदान मिळू शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोणतीही आर्थिक अडचण ही येत नाही. सरकारचा उद्देश असा आहे की प्रशिक्षणाच्या मध्यस्थीसुद्धा युवक आत्मनिर्भर राहावे. हे अनुदान त्यांना शिक्षणात लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. हा उपक्रम युवकांना कौशल्याधारित शिक्षण देऊन त्यांच्या भविष्याचा विकास करण्यासाठीच सुरू झालेला आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे शिक्षण किमान 10वी 12वी पास अपेक्षित आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे उमेदवाराचे वय दिलेले आहे ते 18 वर्ष ते 30 वर्षाच्या दरम्यान असावे आणि उमेदवाराने कोणत्याही दुसऱ्या मान्यताप्राप्त संघटनेतून संगणक कोर्स केलेला नसावा. तसेच अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. अशा प्रकारच्या पात्र उमेदवारांना ही संधी मोफत प्रशिक्षणाद्वारे नव्या करिअरकडे वाटचाल करण्यासाठी उपयुक्त ठरते. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन आणि ऑनलाईनसुद्धा आहे. बहुतांश राज्याच्या श्रम विभाग आणि कौशल्य विकास विभागाच्या आर्थिक वेबसाईटवर या योजनेची लिंक दिला गेलेला असतो. इच्छुक उमेदवार या वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. प्रथम त्यांच्या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागते. त्यानंतर लागणारी माहिती व आवश्यक कागदपत्रे भरून अर्ज सादर करावा लागतो. काही राज्यांमध्ये जवळच्या महात्मा गांधी रोजगार केंद्र किंवा शासकीय कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज आपल्याला करता येतो. अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर अधिकृतपणे अर्जाची पडताळणी केली जाते आणि पात्र उमेदवारांना या योजनेचा लाभ मिळतो. आपल्याला अर्ज करण्यासाठी आपलं जे राज्य आहे त्याच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला जावे लागेल. त्यामध्ये आपल्याला फ्री कम्प्युटर ट्रेनिंग योजना हा पर्याय आपल्याला निवडावा लागेल. नवीन वापरकर्ता म्हणून रजिस्ट्रेशन आपल्याला करावे लागेल आणि नंतर लॉग इन करावे लागेल. आवश्यक कागदपत्रे जे आपल्याला लागतात, जसे की आधार कार्ड, 12वीची marksheet, passport size photo, bank passbook इत्यादी अपलोड करावे लागते. अर्ज पूर्ण करून हा सबमिट करावा लागतो आणि नोंदणीची पावती आपल्याला डाउनलोड करावी लागते. काही राज्यांमध्ये तुम्ही हा अर्ज CSC केंद्रावर जाऊन सुद्धा करू शकता, जसे की महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही CSC केंद्रावर जाऊन हा अर्ज करू शकता. अशा प्रकारच्या सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, हा कोर्स पूर्णपणे फ्री संगणक प्रशिक्षणाचा कोर्स उपलब्ध आहे, जो सरकारी मान्यताप्राप्त संस्थेकडून तुम्हाला दिला जातो. या कोर्समध्ये सहभागी होणाऱ्यांना रुपये 15,000 पर्यंत शिष्यवृत्तीसुद्धा किंवा स्टायपेंडही मिळू शकतो, ज्यामध्ये आर्थिक बोजा कमी होतो. कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सरकारकडून प्रमाणित सर्टिफिकेट दिले जाते, जे नोकरीसाठी अत्यंत उपयुक्त आपल्याला ठरते. या प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला आधुनिक संगणक तंत्रज्ञान आणि विविध प्रकारची कौशल्येसुद्धा शिकवली जातात, ज्यामध्ये तुमच्या येणाऱ्या करिअरमध्ये मोठा फायदा तुम्हाला होतो. हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर प्लेसमेंटसुद्धा तुम्हाला मिळतो, ज्यामध्ये रोजगार मिळवण्याची संधीही आपल्याला वाढते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या संपूर्ण कोर्सची आपण माहिती घेतलेली आहे. नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्यावा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा याची माहिती द्यावी, की जेणेकरून बाहेर जे आपण क्लासेस लावतो तेथे पैसे गमावण्यापेक्षा यामध्ये आपल्याला पूर्णपणे फ्री आपल्याला मिळत आहे. तर नक्कीच मित्रांनो, या योजनेचा आपण फायदा करून घेऊ शकतो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा, की जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल आणि याचा फायदासुद्धा सर्व काही लोक घेऊ शकतात. धन्यवाद.